तुमच्या लाडकी बहिणी योजनेचे 3000 रुपये आले का काकू? हो माय, आले वा. जमलं बाई आता. इची नाही आले वाटते, पगच तोंड पाडून बसली. अरे म्हणा हो काकू, ऐकू जाईल तिले. चला आपण मजा घेऊ जर शिकतीची. फक्त हसायच नाही हा. हो, समजेल तिले मग डबल. आ शेवंता, काऊन तोंड पाडून बसली? नाराज काऊन एवढी? नाराज नाही तर काय करू माय? बंद्या गावाचे पैसे आले, बाया अशा मोबाईलच्यात मेसेज पाहतात आणि बंद्या बाया खुश झाल्या माय. आणि मोपलेच पैसे नाही आले व बाई. सगळ्यात आधी फॉर्म भरला होता मी. हा, काय चुकलं आणि काय माहित बापा. आमचे तर आले बापा, तुपले कश काय नाही आले? मोपले बी नाही आले हो बाई. माय, बंद्या बायाला माहित असून बी आटकून विचारतात हो मले, तुपले आले का नाही पैसे, तुपले आले का नाही पैसे. मुख्यमंत्री समजला का मोपला बिन भाऊ आहे बरं. येईल, दुसरी लिस्ट लागायची राहिली, आमची बी येतील. माय, तशा मनात नाही आली हो बाई मी. मी सहज विचारलं, तुपलं तोंड नाराज होतं म्हणून विचारलं बाई तुले. असं समजू नको हो माय. काय शेवंत ताई, तसं नाही हो बाई, आम्ही तुला बहिणीसारखं मानतो. आमच्या दोघीचा आधीच विचार झालता बाई, नाराज का होणे, त्यासाठी आलतो आम्ही इथं. मी तुम्हाला नाही म्हणून राहिली हो बाई, दुसऱ्या बायाला म्हणू लागली मी. तुम्ही चांगले आहे बापा.